या भाई झालाय जमाना, जो तो झालाय त्याचा दिवाना. बघा काय म्हणायचंय. नवरात्री या नऊ दिवसाला किती आनंद झालाय सणात. नवरात्री या नऊ दिवसाला किती आनंद झालाय सणात. जय महाराष्ट्र मित्र मंडळ गाजतोय, जय महाराष्ट्र मित्र मंडळ गाजतोय राजापूर गुरववाडीत. जय महाराष्ट्र मित्र मंडळ गाजतोय राजापूर गुरववाडीत. नवरात्री या नऊ दिवसाला, नवरात्री या नऊ दिवसाला किती आनंद झालाय सणात, किती आनंद झालाय सणात. जय महाराष्ट्र मित्र मंडळ गाजतोय राजापूर गुरववाडी. जय महाराष्ट्र मित्र मंडळ गाजतोय राजापूर गुरववाडी. केल्या आमंत्रण गावागावात, सामना गाजतोय गुरवाडीत. जय महाराष्ट्र मित्र मंडळ यांनी आयोजित. केल्या आमंत्रण गावागावात, सामना गाजतोय गुरवाडीत. जय महाराष्ट्र मित्र मंडळ यांनी आयोजित. सारा भक्तांना जय महाराष्ट्र मित्र मंडळ गाजतोय राजापूर गुरववाडीत. तर अशा प्रकारे मी माझी पहिली बारी ती संपवत आहे आणि बुवांना पहिल्या बारीसाठी शुभेच्छा देते.
तुझे हुकम कस पिरतीचं वार्त तुझ्या तोंडाला ज्ञान माझ्या मिळेल हे बघून पबली वर ढगाला लागले ग, पाणी थेंब थेंब गळे. दोन भावांचा विचार पक्का, विरोधकांना बसलाय धक्का. दोन भावांचा विचार पक्का, विरोधकांना बसलाय धक्का. बाळासाहेबांचा हुकमी एक्का, बाळासाहेबांचा हुकमी एक्का, न धाव धावाला भेटला आहे की नाही? आपल्या शब्दातच ताकद आहे. म्हणून दोन भावांचा विचार पक्का, विरोधकांना बसलाय. दोन भावांचा विचार पक्का, विरोधकांना बसलाय. बाळासाहेबांचा हुकमी एक्का, भाव भावाला भेटला. या या दोघांची झाल्यावर युती, या या दोघांची झाल्यावर युती, भल्या भल्यांना भीती. या या दोघांची झाल्यावर युती, हो भल्या भल्यांना भीती. आता बक्षीस आले किती तुमच्याकडून आहे? तुमचं झालं ना दादा? संदीप इंग्लिश मध्ये लिहिलं आहे गुरव, संदीप गुरव आहे. एवढे फास्ट आहेत का? संदीप शांताराम गुरव यांच्याकडून एकशे एकावन्न रुपये पाचशे आलेलं आहे. मंडळ आपला आभारी आभारी आहे. म्हणून शेवटचं गाणं या मंडळावरती खरंच अभिमान वाटतो की आपण हा कार्यक्रम राबवत आहात. लोकांची सेवा करण्याची आमच्यासारख्या छोट्या कलाकारांना आपण संधी देत आहे. म्हणून ते हा फिरवा जरा, पण चाल कुठली आहे बघ ना, ऐ ज्याच्यामुळे तुझी मानवर वाजव, तीच चाल वाजव. चल शेवट करायचं आहे. हा वाजवा जरा.
म्हणून एक ध्रुवचरण गाऊन आपल्या मंडळाचे दादा एक गाणं घेतो आणि मी आपली रजा घेणार आहे. म्हणून म्हणायचं आहे, ज्याच्यामुळे तुझी मानव जय महाराष्ट्र मित्र मंडळ, जय महाराष्ट्र मित्र मंडळ, दुर्गा माते तुला हे सांगले. जय महाराष्ट्र मित्र मंडळ, दुर्गा माते तुला हे सांगल, तुझ्या भक्तांचा लई पुढे, तुझ्या भक्तांचा लई पुढे झाला कोकणचा पंढरपूर, झाला कोकणचा पंढरपूर माझा तालुका राजापूर. झाला कोकणचा पंढरपूर आपला तालुका राजापूर.
झाला कोकणचा पंढरपूर असा, तालुका राजापूर. झालेली सभा पहिल्या बारीची आपल्या सगळ्यांच्या रसिकांच्या चरणी अर्पण करत आहे. ज्याप्रमाणे मला सहकार्य केला तसंच वैदेही शेलार या बाईंना सुद्धा आपण सहकार्य करा आणि अशीच गर्दी ठेवा. ह्याच्यापेक्षा दुसऱ्या वारीमध्ये उडवण्यात येईल. तुमची मजा करून मी जाणार. धन्यवाद.
तर शेवटचा शिवरायांचा पीस देत आहे आणि माझी बारी संपवणार आहे. दोस्ती केली तर जीव देईल, गद्दारी केली तर जीव घेईल. काय म्हणायचं? त्या रायगडावर शपथ घेतली शिवराय स्वराज्याची. त्या रायगडावर शपथ घेतली शिवराय स्वराज्याची. कपारी दिली सांगती महती माझ्या राजाची. कपारी दिली सांगती महती माझ्या राजाची.
जय भवानी. बघा, तर अशा प्रकारे मी माझी दुसरी बारी ते संपत आहे. किशोर भावांना दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे आयोजकांचा मनापासून आभार मानते की त्यांनी मला माझी इथे कला सादर करण्याची संधी दिली. तसेच माझा कार्यक्रम शेवटपर्यंत बघायला जेवढे रसिकजन उपस्थित आहेत त्यांना पुन्हा एकदा त्यांचा मनापासून आभार मानते आणि शाहिरी मानाचा मुजरा करून माझी दुसरी बारी संपवते.